नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे नऊ दोन दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधल्या हरभऱ्याचे बाजारभाव पुन्हा आता बघणार आहोत. काबुली हरभऱ्याचेही बाजारभाव पुन्हा आता बघणार आहोत. बाजार समिती आहे राहुरी, वांबोरी. अवकाली आहे तीन क्विंटलची. हरभऱ्याला जास्तीत जास्त दर आहे एकसष्टशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सोलापूर. हरभऱ्याची जात आहे गरडा. अवकाली आहे दोनशे ब्याऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे पासष्टशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेसष्टशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे अकोला. हरभऱ्याची जात आहे काबुली. अवकाली आहे सहा क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे आठ हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे नागपूर. हरभऱ्याची जात आहे लाल. अवकाली एकशे एक्क्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठावन्नशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला. हरभऱ्याची जात आहे लोकल. अवकाली आहे पाचशे सात क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे पासष्टशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एकसष्टशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. तुम्ही इथं तुमच्या बाजार समितीमधलं नाव बघू शकता. बाजार समिती आहे शिंदी शेलू. अवकाली आहे चोवीस क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एकोणसाठशे रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे हरभऱ्याचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज काबुली हरभऱ्याला आठ हजारपासून आठ हजार चारशेपर्यंत बाजारभाव चालू आहे. धन्यवाद.